नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? सो जसं मी लास्ट व्हिडिओ एका महत्त्वाच्या विषयावर घेतला होता, आज सुद्धा एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आम्ही व्हिडिओ घेऊन आलोय. तो म्हणजे इराण आणि इस्रायलचं जर युद्ध लांबलं असतं तर आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेवर किंवा इकॉनॉमीवर त्याचा काय इम्पॅक्ट झाला असता, हा आज आपण विषय आज डिस्कस करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे, दोन देशाचं युद्ध, त्याच्यानंतर दोन वस्तूं दोन देशांमध्ये वस्तूंची देवाणघेवाण होते, पण त्याचा आम्हाला काय फायदा होणार आहे किंवा आम्हाला काय तोटा होणार आहे? तर हंड्रेड पर्सेंट हा विषय खूप महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांसाठीच. कारण ज्यावेळेस दोन देशामध्ये वस्तूंची देवाणघेवाण होते तर त्यावेळेस काही कारणास्तव जर इनिशियल त्या वस्तूचे रेट वाढले तर आपल्या देशामध्ये सुद्धा त्याचे रेट वाढतात आणि त्याची आपल्या खिशाला कात्री बसते. त्याच्यामुळं हा विषय तुम आपल्या सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा आहे. या विषयाला जाण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे आपल्या मराठी माणसाचं आणि माझं एकट्याचं चॅनल नाही तर आपल्या सर्वांचं हे चॅनल आहे. त्यामुळे सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला नवीन चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. इराण आणि इस्रायल यांच्या युद्धाचं नेमकं कारण काय आपण ते समजून घेऊया. इराणचे लीडर अली खेमिनाई आणि इस्रायलचे लीडर बेंजामिन नेतन्याहू ह्या दोन्ही देशामधला वाद काय, तर इरा इस्रायलच्या बाजूला जे गाझा पट्टी आहे तिथे हमास आणि पॅले पॅलेस्टिनी ह्या दोन कम्युनिटी आहेत, तर त्यांचा आणि इस्रायलचा वाद होता. बट या युद्धामध्ये इराणनी ह्या दोन्ही कम्युनिटींना युद्ध सामग्री दिली, म्हणजे इस्लामिक जिहाद आणि पी आय जी अशी त्यांची एक संघटना आहे त्यांच्या मार्फत वगैरे. सो त्यांनी मदत केली, हे इस्रायलला कुठेतरी खटकत होतं. बरं, इराण ह्या दोन कम्युनिटींना मदत का करत होता, तर इराणला सुन्नी आणि इस्लामिक ह्या दोन कम्युनिटीमध्ये कुठेतरी वर्चस्व पाहिजे होतं, म्हणून इराण पण त्यांना मदत करत होतं. आणि तिसरे एक महत्त्वाचं काय आहे की सोप्या भाषेमध्ये बघा, आपल्या खेडेगावामध्ये जर दोन कुटुंबामध्ये वाद असेल तर त्या कुटुंबाचे जे शेजारी असतात ना ते विरोधकांचे चांगले मित्र असतात, कारण त्याचं रिझनच तसं असतं की तिथून काही टिप्स मिळत असतात. तसं सुद्धा आज देशाच्या बाबतीमध्ये होतं, म्हणून इराण सुद्धा हमास आणि पॅलेस्टिनी ह्या दोन्ही कम्युनिटीला मदत करतोय, कारण इस्रायलमध्ये काय चालले ते त्यांना तिथून लवकर कळणार आहे. सो हा एक आहे. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं रिझन आहे ते म्हणजे इराणचं अणुकेंद्र. सो इराणचं अणुकेंद्र हा इस्रायलसाठी डोक्याला ताप वाढत चालला होता. त्याचं काय रिझन आहे, तर आज इराण फक्त त्यांच्या शत्रूंना बॉम्ब आणि गन्स वगैरे वेपन्स अशा वस्तू पुरवतोय, ड्रोन पुरवतोय. बट जर इराणनी अणुबॉम्ब तयार केलाच तर इस्रायलचं टेन्शन मात्र वाढणार आहे. हे इस्रायलला कुठंतरी माहीत होतं, म्हणून इस्रायल अमेरिकेच्या मदतीने इराणवर दबाव टाकत होता.
पण इराण काही ऐकत नव्हता. सो यामुळे इस्रायलनी डायरेक्ट इराणवर अटॅक केला. आता हे इराणला सुद्धा माहिती होतं की आपल्यावर अटॅक होणार आहेत. त्यांनी ज्यावेळेस या सर्व गोष्टीची माहिती काढली तर त्यांनी सुरुवातीलाच अणुकेंद्र जो काही प्लॅन्ट आहे तो जमिनीच्या वर केला नाही, आता ते जमिनीच्या खाली सुरुंग करून त्यांनी प्लॅन्ट तयार केला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय तर अणुकेंद्रावर जो अणुबॉम्ब बनतो त्याला युरेनियम खूप मोठ्या प्रमाणात लागतं. आता युरेनियम काय तर हा एक खूप मोठा सब्जेक्ट आहे, तरी शॉर्टमध्ये सांगतो. युरेनियम हा एक धातू आहे जो जमिनीमध्ये मिळतो आणि त्यामध्ये you to three five नावाचा ग्रेड हा झिरो पॉईंट फोर सिक्स हा रॉ धातूमध्ये असतो, पण त्यावर प्रक्रिया करून हा ग्रेड वाढवला जातो आणि ज्यावेळेस हा ग्रेड नाईन्टी पर्सेंट होतो त्यावेळेस विध्वंसक अणुबॉम्ब तयार होतो. आणि हा ग्रेड इराणनी जवळजवळ त्र्याऐंशी टक्के क्रॉस केला होता, त्यामुळे आता इराण अणुबॉम्बच्या जवळ आहे. याची भीती इस्रायलला पण आहे, काही प्रमाणात अमेरिकेला पण आहे, कारण अमेरिकेला वर्चस्व कोणाचं नको आहे. सो या कारणास्तव हल्ला झाला, अमेरिकेने पण हल्ला केला, पण त्याचा काही फायदा झाला नाही, कारण त्यांचं सुरुंग एवढ्या खोल आहे की तिथे शक्यतो कुठलंही मिसाईल पोहोचणं डिफिकल्टी आहे. सो यामुळं इस्रायलने इराणवर वार केले आणि इराणनी सुद्धा इस्रायलवर वार केले. तर हे मुख्य युद्धाचे दोन कारण आहेत. आता समजून घेऊ हे दोन्ही देश भारतासाठी का महत्वाचे आहेत. तर इस्रायल हा आपल्याला कुठल्याही टेक्नॉलॉजीमध्ये मदत करतो, डिफेन्स असो किंवा अदर कुठली टेक्नॉलॉजी असो. आणि इराण का महत्वाचा आहे तर इराणच्या लोकेशनमधून, म्हणजे आपल्या मराठी भाषेमधून इलाका म्हणू, त्यांच्या इलाक्यामधून जे काही एक मार्ग जातो त्याला आपण स्ट्रेट ऑफ हॉर्मुस म्हणतो, जो समुद्र एकमेव समुद्र मार्ग आहे की जो पुढे इराकला जोडतो आणि इराकमधून भारतामध्ये आपल्या बऱ्याच गोष्टींची देवाणघेवाण होते. म्हणून हे दोन्ही देश आपल्या भारतासाठी महत्त्वाचे आहेत. म्हणून भारताने काय केलं, तटस्थ भूमिका ठेवली. आज आपल्याला वाटतं की मग भारताने इस्रायलला मदत करायला पाहिजे होती, भारताने इराणला मदत करायला पाहिजे होती, तसं नाहीये, कारण दोन्ही देशासोबत आपल्याला चांगलं राहायचं असेल तर तटस्थ राहावंच लागतं. याचा आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाला असता आपण ते बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, इराक हा भारतासाठी महत्त्वाचा देश आहे. तो कसा, जे आपल्याकडे क्रूड ऑइल येतं तर त्यामध्ये आपण गेल्या वर्षीची मी आकडेवारी सांगतो सरासरी, रशियाकडून आपण छत्तीस टक्के क्रूड ऑइल घेतलं होतं, इराककडून वीस टक्के, सौदी अरेबियाकडून तेरा टक्के, अमेरिका आणि ओमान यांच्याकडून काही प्रमाणात आपण इम्पोर्ट केलं होतं. पण ज्यावेळेस या युद्धाची प्रमाण वाढत होतं त्यावेळेस हा अंदाज कुठेतरी भारताला होता, कारण इराकला जर जायचं असेल तर तुम्हाला इराणच्या हद्दीमधून म्हणजे स्ट्रेट ऑफ हॉर्मुसमधूनच जावं लागतं आणि तिथून येणारं मटेरियल सुद्धा स्ट्रेट ऑफ हॉर्मुसमधूनच येणार असतं. सो आणि वीस टक्के हा म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे शंभर लिटरच्या पाठीमागे वीस लिटर शॉर्टेज म्हणलं तर बघा ना महागाई किती वाढेल, म्हणून हा मोठा इम्पॅक्ट झाला असता. पण भारताने काय केलं की ह्या सर्व गोष्टीची माहिती घेऊन दोन हजार पंचवीसमध्ये इराक, त्याच्यानंतर ओमान, कतार यांचं जे काही इम्पोर्ट होतं ते कमी केलं. Russia, America, Saudi Arabia, U A E यांच्याकडनं ते इम्पोर्टचं प्रमाण वाढवलं. म्हणून मित्रांनो आपल्या देशामध्ये महागाईची झळ बसली नाही. आता दुसरं महत्त्वाचं, जसं आपण इराककडनं मटेरियल घेतो तसं आपण इराकला भरपूर साऱ्या गोष्टी एक्सपोर्टसुद्धा करतो. सो आता याचा आपल्याला काय लॉस झाला असता, जर स्ट्रेट ऑफ हॉर्मस या युद्धामुळे कायमस्वरूपी बंद झालं असतंच तर आपल्याला एक्सपोर्ट करणं डिफिकल्टी झालं असतं, कारण आपण इराकला खूप मोठ्या गोष्टी एक्सपोर्ट करतो. त्यामध्ये राईस जो आहे, तांदूळ आपल्या इथला तेवीस टक्के तांदूळ हा इराकला आपण देतो. दुसरं जे नॉर्मल रॉ बनवण्यासाठी जे सीड लागतात, ऑइल सीड, ते सुद्धा आपण इराकला देतो. मोटरसायकल आपण इराकला एक्सपोर्ट करतो. फोर व्हीलर गाड्या इराकला आपण एक्सपोर्ट करतो. त्याच्यानंतर जे स्टील मेटल पंप्स आहेत ते सुद्धा आपण इराकला एक्सपोर्ट करतो. तर अशा भरपूर साऱ्या गोष्टी, एवढंच काय पाण्याचे माठ सुद्धा आपण इराकला एक्सपोर्ट करतो. सो अशा भरपूर गोष्टी आपण इराकला एक्सपोर्ट करतो. म्हणजे त्याचा सुद्धा कुठेतरी इम्पॅक्ट आपल्या इकॉनॉमीवर झालाच असता ना. म्हणजे सिम्पल गोष्ट आहे की बघा, एक्झाम्पल, जर आपल्याकडे एखादा व्यक्ती व्यवसाय करत असेल आणि तो समोरच्या व्यक्तीला काही वस्तू विकत असेल आणि त्या समोरच्या व्यक्तीकडनं जर काही वस्तू अचानक बंद झाल्या तर व्यवसायावर इम्पॅक्ट होतोच ना. तसं आपल्या देशाच्या इकॉनॉमीवर सुद्धा खूप मोठा इम्पॅक्ट झाला असता. म्हणून ह्या दोन देशाचं युद्ध थांबणं हे गरजेचं होतं. हे आपल्याला वाटतं की बाबा ठीक आहे, शुद्ध शीतयुद्ध चालू आहे, बाकीच्या गोष्टी, पण त्याचा इम्पॅक्ट आपल्याला सुद्धा होणार असतो. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि यामध्ये तुम्हाला कुठलीही महत्त्वाची गोष्ट आवडली ते नक्की कमेंट करा, किंवा तुम्हाला एखाद्या विषयावर असं वाटत असेल की मी पुढं बोलावं तर तो विषय तुम्ही कमेंट करा, लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं या आपल्या सर्वांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता आपण वन थाउजंड सबस्क्राईबचा टप्पा लवकरच पार पाडत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.